गुड मॉर्निंग सर्वांना. व्हॉइस क्लिअर आहे का बघा, आवाज येतोय का बघा. एक दोन मिनिटात आपण सेशनला स्टार्ट करूया. चला, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर रिसेंटली होणाऱ्या सगळ्याच परीक्षांसाठी आपल्या चॅनलवरती मोफत लेक्चर सिरीज चालू आहे. आज आपण इथं जी तुमची केंद्रप्रमुख भरती परीक्षा नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे <clears throat> तर त्या एक्झाम संदर्भात आपण इथं आज बोलणार आहोत. ठीक आहे, ओके. तर केंद्रप्रमुख परीक्षा ही जी आहे ही परीक्षा याच्या आधी पण तुम्ही सिलेबस वगैरे बघितलेला असेल, पण एकदम ऑथेंटिक असा सिलेबस आहे आणि तो जो सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस एका प्रॉपर पद्धतीनं कव्हर करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट इथं डेफिनेटली येऊ शकेल. तर लक्षात घ्या, इथं जेव्हा तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेट देता तेव्हा ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही अदर एक्झाममध्ये, करंट एक्झाममध्ये जर तुम्ही गेलात तर करंट एक्झाममध्ये तुम्हाला सध्या ज्या कुठल्या परीक्षा होत आहेत त्या सगळ्या परीक्षांची पुस्तकं इथं मिळून जातात. ठीक आहे, पण आपण आज काय करणार आहोत, आज आपण आधी सिलेबस डिस्कस करूया आणि मग मी तुम्हाला पुस्तक सूची इथं सांगेल. तुमच्या सिलेबससाठी कंप्लीट पुस्तक सूची इथं अवेलेबल आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, जसं की इथं एज्युकेशन टेट असेल, सेट नेट असेल, वुमेन चाइल्ड डेव्हलपमेंट आहे, ग्रामसेवक, हेल्थ, इरिगेशन, ज्युडिशरी, MIDC. तसंच केंद्रप्रमुख भरती परीक्षेसाठी जेवढा काही तुमचा सिलेबस आहे तो सिलेबस कंप्लीट करून देणारी इथं पुस्तकं आपल्याकडे आहेत. पण मी इथं असं कन्सिडर करते की सगळे विद्यार्थी नवीन आहेत बघणारे, आधी सिलेबस समजून घ्या आणि मग आपण पुस्तक सूचीकडे येऊया. ठीक आहे, ओके. जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला इथं मिळून जातील. ठीक आहे, ओके. चला तर स्टार्ट करूया आपण सेशनला. बघा, केंद्रप्रमुख भरती परीक्षा आणि हा जो अभ्यासक्रम आहे, तर परीक्षेचे टप्पे जर तुम्ही बघितले तर ही एक लेखी परीक्षा आहे, बरोबर. ही कसली परीक्षा आहे? लेखी परीक्षा आहे, समजून घ्या. लेखीमध्ये पण वस्तुनिष्ठ आहे, बहुपर्यायी वस्तुनिष्ठ. ओके, एकच क्वेश्चन पेपर असणार आहे, 200 मार्काची ही परीक्षा आहे, लक्षात घ्या. परीक्षेचं माध्यम मराठी इंग्रजी असेल, हा 2 तासाचा कालावधी राहणार. Okay, clear. इथपर्यंत तरी सगळ्यांना माहित असतं, याच्यामध्ये नवीन काहीच नाहीये, बरोबर, सगळ्यांना माहित असतं इथपर्यंत. आता मेन मुद्दा येतो जो सिलेबस आहे, तो सिलेबस आपण बघ. ठीक आहे, बघा याच्यामध्ये तुम्हाला 2 घटक मिळतील, याच्यामध्ये तुम्हाला 2 घटक मिळतील. ठीक आहे, पहिला घटक आहे बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता. पहिला घटक आहे बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता. दुसरा आहे शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम, शैक्षणिक नवविचार आणि प्रवाह. Okay, clear. आता याच्यामध्ये जो पहिला घटक तुम्ही बघताय ना, बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता, त्या घटकाकडे जर आपण वळलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की इतर ज्या परीक्षा होतात, म्हणजे इतर कोणत्याही परीक्षा असू द्या, ठीक आहे, तर त्या परीक्षेमध्ये घटक 1 मधला जो भाग आहे ना, तो घटक 1 मधला भाग तुम्हाला दिसणारच आहे. ओके, दिसणारच आहे. जसं की अभियोग्यता आणि तार्किक क्षमता आहे, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमतेमध्ये तुम्हाला इंग्रजी आणि भाषिक क्षमतेमध्ये मराठी, जवळजवळ सगळ्याच स्पर्धा परीक्षांमध्ये मराठी इंग्रजी असतं, लक्षात घ्या. अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन आणि व्यक्तिमत्व, बुद्धिमत्ता आकलन, वर्गीकरणे, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क आणि अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी. ओके, तर हा झाला तुमचा बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता. इथं तुम्हाला 100 प्रश्न असणार आहेत, गुण आहेत 100. याच्यासाठी आपली बरीच पुस्तकं अवेलेबल आहेत. मी तुम्हाला पूर्ण सिलेबस डिस्कस झाल्यानंतर पुस्तक सूची इथं सांगेन. तर पहिला जो घटक आहे, आता इथं समजून काय घ्यायचंय बघा, पहिला घटक सगळ्याच विद्यार्थ्यांना जमणार आहे. लक्षात आलं तुमच्या की पहिला घटक जो आहे ना तो सगळ्या विद्यार्थ्यांना जमणार आहे. याच्यामध्ये नवीन असं काही नाहीये, फक्त तुम्हाला प्रॉपर अपडेट जे आहे, नवीन नवीन प्रकारचे क्वेश्चन जे विचारले जातात त्याच्याशी फक्त फॅमिलियर तुम्हाला व्हायचं आहे. ओके, आणि ते तुम्हाला आपल्या जी पुस्तकं आहेत आपली नवीन एडिशनची त्याच्यामधून तुम्हाला सगळी माहिती मिळूनच आहे. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचा भाग राहतो तुमचा दुसरा भाग, शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम आणि शैक्षणिक नवविचार प्रवाह. तर हा भाग खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या, खूप खूप महत्त्वाचा आहे.
का महत्वाचं आहे? काय स्पेसिफिक इथं तुम्हाला उपघटक दिले, स्पेसिफिक उपघटक दिले, जसं की भारतीय राज्यघटनेतील शिक्षण विषयक तरतुदी संबंधित सर्व कायदे, योजना आणि अद्ययावत शासन निर्णय. याच्यामध्ये तुम्हाला करंट अफेअर्सशी पण रिलेटेड जर काही असेल शासन निर्णय तर ते सुद्धा तुम्हाला करायचे. याच्यासाठी 10 प्रश्न 10 गुण आहेत. ओके, याचं विभाजन मात्र तुम्हाला मार्कांचं करून दिलेलं आहे की तुम्हाला 10 प्रश्न याच्यावरती असणारच आहे. ठीक आहे, ओके. आता हा जर घटक तुम्ही बघितलं, भारतीय राज्यघटनेतील शिक्षण विषयक तरतुदी, आपण याच्यावरती सेपरेट लेक्चर पण घेऊया. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं, तुम्हाला फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे लेक्चरच्या नोटिफिकेशन येण्यासाठी. ओके, फॉर एक्झाम्पल बघा, तुम्हाला एक्झाममध्ये एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतीय राज्यघटनेतील कोणतं कलम शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित आहे. ओके, लाईव्ह असणारे विद्यार्थी चला उत्तर द्या. आपल्या राज्यघटनेमध्ये कोणतं आर्टिकल आहे जे शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित आहे? आर्टिकल 21, आर्टिकल 45, आर्टिकल 32, आर्टिकल 14 अशा पद्धतीचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ओके, त्याच्यानंतर शिक्षणाचा अधिकार अधिनियम जो आहे हा कायदा कधी लागू झाला किंवा राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये शिक्षण विषयक तरतुदी केलेल्या आहेत, भाग 1, भाग 3, भाग 4, भाग 5 असे ऑप्शन तुम्हाला देऊ शकतात. किंवा भारतीय राज्यघटनेप्रमाणे कोणत्या वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची तरतूद केलेली आहे. ओके, किंवा घटनेतील 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांसाठी शिक्षण हा मूलभूत अधिकार बनवला आहे. राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान याच्यावरती भेदभाव करण्यास मनाई करण्याची तरतूद आहे. ओके, मार्गदर्शक तत्व तुम्हाला विचारली जाऊ शकतात जे शिक्षण विषयक आहे. ठीक आहे, आर्टिकल 350A तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, आर्टिकल 51A विचारलं जाऊ शकतं, आर्टिकल 23, 24, 25, 26 याच्यापैकी मुलांचं शोषण करण्यासाठी जे प्रतिबंधित आर्टिकल आहे ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ओके, लक्षात आलं? तर इथं तुम्हाला राज्यघटनेशी रिलेटेड असे काही क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, लक्षात घ्या, शिक्षण विषयक तरतूद. ओके, क्लिअर समजलं का बघा? हा एक पॉइंट फक्त मी तुम्हाला सांगितलंय की हे विचारलं जाऊ शकतं, याच्यामध्ये पण आपल्याला खूप जास्त डीपमध्ये जावं लागतं, हे तुम्ही इथे समजून घ्या.
Okay, clear. त्याच्यानंतर तुम्हाला इथं शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटन आणि त्यांचं कार्य हे आपण बघूया डिटेलमध्ये. ठीक आहे. माहिती तंत्रज्ञान वापर प्रात्यक्षिक याच्यासाठी 15 गुण आहेत, 15 प्रश्न आहेत. अभ्यासक्रम आणि मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती 15 प्रश्न 15 गुण. माहितीचे विश्लेषण आणि मूल्यमापन 20 प्रश्न 20 गुण. विषयनिहाय आशय ज्ञान, सामान्य विज्ञान, सॉरी सामान्य ज्ञान, विशेष करून इंग्रजी विषय ज्ञान. ठीक आहे. आणि संप्रेषण कौशल्य 15 प्रश्न 15 गुण. आता याच्यामध्ये बघा हे सगळं खूप इम्पॉर्टंट आहे. जसं की संप्रेषण कौशल्य असेल, माहितीचं विश्लेषण मूल्यमापन आहे, अभ्यासक्रम मूल्यमापन आहे. तर हे आपण डायरेक्ट एक्झामला जर तुम्ही जाऊन बसलात तर तुम्हाला ते येईल का हो? अजिबात नाही येणार, बरोबर? येईल का? अजिबात येणार नाही, लक्षात घ्या. ओके, मग याच्यासाठी हा जो सिलेबस आहे ना, हा सिलेबस तुम्हाला समजून घेणं खूप जास्त महत्त्वाचं. ओके, समजला? लाईव्ह असणारे विद्यार्थी काही डाऊट असतील तर बिंदास विचारा. चला बरं, पुढे जाऊया आपण. आता नेक्स्ट बघा, हा जो अनुक्रमांक 2 आहेत ना, याच्यामधील उपघटकांचं स्वरूप आपण बघतोय. जसं की मी तुम्हाला आता इथं एक्सप्लेन करून सांगतच होते, भारताच्या राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, इथं तुम्हाला आर्टिकल्स विचारले जाऊ शकतात. जास्तीत जास्त आर्टिकलवरती आपल्याला इथं भर द्यावे लागेल. ठीक आहे, ओके, अद्ययावत दुरुस्त्यासहित. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला बालकांशी संबंधित सर्व कायदे म्हटले. ओके, बालकांशी संबंधित सगळे कायदे म्हटलेले आहे. ठीक आहे, मग याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तुम्हाला इथं 2009 हा जो कायदा त्यांनी दिलेला आहे ना, बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 हा तुम्हाला इथं करावा लागेल. याच्यामध्ये कलम 1 आहे, शीर्षक विस्तार आणि प्रारंभ आहे. कलम 2 मध्ये तुम्हाला इथं प्राथमिक शिक्षण जे आहे ना, या प्राथमिक शिक्षणाची डेफिनेशन मिळते, ती आपल्याला करावी लागेल. Okay, clear.
म्हणजे इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शिक्षण. ठीक आहे. कलम 3 बालकाला मोफत सक्तीचे शिक्षण मिळण्याचा अधिकार. त्याच्यानंतर कलम 4 आहे बालकाला त्याच्या वयाशी समकक्ष वर्गामध्ये निःशुल्क प्रवेश आहे. ओके. कलम 5 दुसऱ्या शाळेत दाखला हस्तांतरित करण्याचा हक्क. तर इथं 2011 अद्ययावत दुरुस्त्यांसह तुम्हाला हा जो अधिनियम आहे या अधिनियमावरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत आणि हे किती मार्काला आहे तेही फिक्स आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. आर्टिकल 6, तर इथे मी जेवढे आर्टिकल सांगते ना तेवढे सगळे आर्टिकल तुम्हाला परीक्षेसाठी प्रॉपर एकदम परफेक्ट करावेच लागतात. कलम 6 काय आहे, याच्यामध्ये समुचित शासन आणि स्थानिक प्राधिकरणाच्या शाळा स्थापन करणं. कलम 7 आहे आर्थिक व इतर जबाबदाऱ्या. Okay, clear. कलम 8 आहे समुचित शासनाची कर्तव्य. कलम 9 आहे स्थानिक प्राधिकरण कर्तव्य. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला कलम 10 माता पिता पालक यांचं कर्तव्य, कलम 11, 12, कलम 13, कलम 14, टोटल कलम किती आहेत बघा. तर हे जे आर्टिकल दिलेले आहेत ना तुम्हाला जवळजवळ 25-30 आर्टिकल्स तुम्हाला इथे करावे लागतात. बाकीचे पण आर्टिकल्स आहेत पण जे महत्वाचे आर्टिकल्स आहेत ना तर हे आर्टिकल तुम्हाला इथे करावे लागतात, कारण का याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन फिक्स आहेत आणि मार्क्स फिक्स आहेत की एवढ्या मार्काला हा पार्ट तुम्हाला विचारलाच जाणार आहे. ओके, लक्षात आलं? म्हणून आपण म्हणतो की टू the point. मग याच्यासाठी आपल्याला प्रॉपर पुस्तकं वापरावी लागणार की बाबा या पुस्तकातून माझा हा भाग कव्हर होईल. लक्षात आलं? क्लिअर. त्याच्यानंतर आहे बाल संरक्षण कायदा 2005. बाल संरक्षण कायदा 2005. ठीक आहे, हाही तुम्हाला अशाच पद्धतीने करावा लागणार आहे. ओके, बाल हक्क संरक्षण कायदा. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला हा 2005 चा कायदा आहे. सिंपल, आधी हा कायदा कितीचा आहे माहित पाहिजे. बाल संरक्षण आणि सुरक्षा, याच्यामध्ये तुम्हाला मुलाची व्याख्या आहे, बरोबर, जगण्याचा आणि विकासाचा हक्क, शोषणापासून संरक्षण असेल, शिक्षणाचा अधिकार, पुनर्वसन आणि सामाजिक एकीकरण, बालकल्याण समित्या, बाल न्याय मंडळ, बरोबर. त्याच्यानंतर NCPCR ची भूमिका, ज्याला आपण राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग म्हणतो. ओके, दंडात्मक उपाय आहेत. तर हा protection of child rights act जो आहे ना हा एक सर्वसमावेशक कायदा आहे, लक्षात घ्या. ज्याचा उद्देश भारतातील, तुम्हाला उद्देश देखील विचारले जाऊ शकतात. याचा उद्देश काय आहे की भारतातील मुलांच्या हक्काचं रक्षण करणं आणि त्यांचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करणं. ओके, क्लिअर, समजलं बघा. मग आपण फक्त सिलेबस बघतो, आपण विचार करत नाही की अरे याच्यामध्ये इतकं डीप मध्ये विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, समजलं? चला.
ओके पुष्कर सर, पात्रतेसाठी मी एक सेशन तुम्हाला इथं अपलोड करेल, त्याच्यामध्ये तुम्ही बघा की हा आपण इलिजिबल आहेत का नाही या परीक्षेसाठी. ठीक आहे, ओके. हा पात्रता निकष बघा, आता याचे पात्रता निकष जर तुम्ही बघितले ना तर याच्यामध्ये तुम्हाला ना फक्त संबंधित जिल्हा परिषद शाळेवर कार्यरत पात्र शिक्षक सदर परीक्षेसाठी अर्ज करण्यास पात्र आहे. ठीक आहे, ओके. BA, BCom, BSc ही पदवी 50 गुणांक, आपण पहिला क्रायटेरिया जो आहे ना तो तुम्ही लक्षात घ्या, त्याच जिल्ह्यासाठी पात्र असतो. ओके पुष्कर सर, तुमचा डाऊट क्लिअर झाला? हा, थोडक्यात मी क्रायटेरिया सांगितला आहे, बाकी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती जी तुम्ही फॉर्म वगैरे भरता ना तिथे मिळून जाईल, किंवा मी याच्यावरती एखादं सेशन पण इथं कंडक्ट करेल. चला नेक्स्ट बघा, नेक्स्ट आपला पॉइंट काय आहे? ओके, त्याच्यानंतर आहे विद्यार्थी लाभाच्या विविध योजना, केंद्र आणि राज्य शासन आणि शिष्यवृत्ती. आता ह्या ज्या योजना आहेत ना आपल्या पुस्तकामध्ये मिळून जातात, बऱ्याच योजना आहेत ज्या काही नव्यामध्ये थोड्याफार येतील पण जुन्या फार आहेत, तर त्या सगळ्या आपल्याला इथं कराव्या लागतात. त्याच्यानंतर विशेष गरजा असणाऱ्या व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी विविध योजना, तर हा सगळा फॅक्च्युअल भाग असतो. या योजना कधी चालू झाल्या, कशासाठी चालू झाल्या, डेट, उद्देश तुम्हाला इथं विचारले जातात. ठीक आहे, तर उपघटक 1 मध्ये तुम्हाला एवढा सगळा भाग जो आहे तो व्यवस्थित कव्हर करावा लागतो. समजलं का इथपर्यंत? कोणाला काही अडचण? हा, काही अडचण असेल तर विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे इथं देते. हा, भरू शकता ना सर, मग भरू शकता, भरू शकता. हा, फक्त निकष काय आहे की तुमच्या जिल्ह्यासाठीच भरू शकता. तुम्ही ज्या जिल्हा परिषदवरती तुम्ही कार्यरत आहात, ZP teacher आहात असाल तर. ओके, बघा आता बी फ्रँकली सांगते की तुम्ही एकदा काय करा, तुम्ही तिथं सगळं तुमचं इलिजिबल असाल तर तुम्ही फॉर्म भरून घ्या. खूप काही गोष्टी असतात फॉर्म भरताना, जसं की आता MPSC सारखं जर तुम्ही बघितलं अनेक छोट्या मोठ्या गोष्टी असतात, एखादी गोष्ट जरी नसेल तरी फॉर्म ऍक्सेप्ट होत नाही. सो तुम्ही ट्राय करून बघा, जर नसेल इलिजिबल होत तर मग तिथं आपल्याला नोटिफिकेशन येतं की कोणत्या गोष्टीसाठी आपण इथं इलिजिबल नाही येते. ओके, क्लिअर? चला नेक्स्ट बघा, उपघटक 2, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना आणि त्यांचं कार्य. बघा आता शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रमुख संघटना तर खूप साऱ्या दिलेत आणि हे खूप सोपा भाग आहे, इथे तुम्ही आउट ऑफ मार्क्स घेऊ शकता. फक्त प्रॉपर इन्फॉर्मेशन सगळ्या या, आता एवढ्या तुम्ही म्हणाल की मॅडम एवढ्या सगळ्या शिक्षण संस्था संघटना इथे किती अवघड आहे. अवघड नाहीये बघा, फक्त वारंवार जर तुम्ही रिव्हिजन केली तर हे तुमच्यासाठी जास्त काही अवघड नाहीये. त्याच्यामध्ये युनिसेफ आहे, त्याच्यानंतर NCERT आहे, NUEPA आहे, NCTE आहे, CCRT आहे, TISS आहे, TIFR आहे, Homi Bhabha centre of science education, RTE आहे, MPSP आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला डाएट बद्दल जास्त क्वेश्चन येतात, राज्य आंग्ल भाषा. तर जेवढे काही हिंदी सिलेबसमध्ये दिलेत ना तेवढ्या सगळ्यांबद्दल आपल्याला इथं अभ्यास करून ठेवायचा आहे. ओके, फॅक्च्युअल क्वेश्चन जास्त असतात, इथं तुम्हाला खूप जास्त माहिती विचारली जाऊ शकते जी तुम्हाला माहीतच असायला पाहिजे. ओके, फॉर एक्झाम्पल युनिसेफची स्थापना कधी झाली विचारू शकतात ना तुम्हाला. हा, मग तिथं डेट माहीत पाहिजे की नाही आपल्याला, आपण अंदाजे सांगू शकतो का नाही सांगू शकत. ओके, चला तर हा झाला तुमचा उपघटक दुसरा, जो की खूप सोपा आहे, याच्यामध्ये काहीही अवघड नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इंटरनेटचा प्रभावी वापर, माहिती तंत्रज्ञानाचा वापर प्रात्यक्षिक म्हटलंय. ओके, तर इथं इंटरनेटचा प्रभावी वापर, शाळा स्तरावर विविध माहिती भरणे, शासनाच्या उपलब्ध पोर्टलवरील माहिती वापरासंबंधीचे ज्ञान असेल, संगणक वापराविषयीचे ज्ञान असेल आणि माहितीचे विश्लेषण असेल. ठीक आहे. ओके, याच्यामध्ये शाळा स्तरावरील अंदाजपत्रक आणि हिशोब पण आहे, इथला फ मुद्दा ऍड. ओके, क्लिअर इथपर्यंत समजलं का बघा. 3 उपघटक झाले, इथं दिलेलंच आहे पुढं. चौथा उपघटक आहे तुमचा अभ्यासक्रम मूल्यमापन, अभ्यासक्रम आणि मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती. ठीक आहे. ओके, इथपर्यंत समजलं का सांगा, मग आपण पुढे जाऊ. हा, जेव्हा आपण काही टेस्ट सिरीज इथं कंडक्ट करूया ना तेव्हा तुम्हाला लक्षात येऊन जाईल. घटकनिहाय टेस्ट सिरीज आपण घेऊया ऑनलाईन, म्हणजे युट्यूबवरती.
त्याच्यानंतर उपघटक 4 मध्ये तुम्हाला पूर्व प्राथमिक ते 12वी पर्यंतचा अभ्यासक्रम, अध्ययन निष्पत्तीच्या उणीवा, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन आणि पूरक मार्गदर्शन, प्रश्ननिर्मिती, स्वाध्याय कौशल्य, प्रगत अध्ययन, अध्यापनशास्त्र आणि निकालासंबंधीची कामे. तर हा जो उपघटक आहे थोडासा विद्यार्थ्यांना बोरिंग वाटतो, पण करावा लागतो कारण क्वेश्चन विचारले जातात, बरोबर? ओके, त्याच्यामुळे हाही पार्ट आपल्याला करावाच लागतो. याच्यामध्ये तुम्ही काहीही स्किप करून चालत नाही, कारण 15 मार्काला 15 मार्क आहेत. उपघटक 5वा आहे माहितीचं विश्लेषण मूल्यमापन, 20 मार्क आहेत, 20 प्रश्न 20 मार्क. प्राप्त माहितीचे विश्लेषण, शासनाच्या विविध पोर्टलवरील माहितीचे विश्लेषण करता येतं. शाळांचे निकाल जसं की SER, NAS आणि PSM चाचण्या असतील. त्याच्यानंतर याच्यामध्येच तुम्हाला संप्रेषण कौशल्य, समाज संपर्काची विविध साधने, त्याच्यावरती पण तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. 15 गुण आहेत, 15. ओके. आणि उपघटक 6 जो आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला विषयनिहाय आशय ज्ञान याच्यासाठी पण 15 गुण आहेत. सामान्य ज्ञान, इंग्रजी विषयाचा आशय, ठीक आहे. मराठी, गणित, विज्ञान, इंग्रजी, भूगोल, इतिहास, माध्यमिक स्तरापर्यंत विषयांचं ज्ञान, चालू घडामोडी, विशेषतः शैक्षणिक बाबी आणि क्रीडाविषयक घडामोडी. तर टोटल 6 इथं तुम्हाला हे उपघटक आहेत. प्रत्येक उपघटकावरती किती मार्काचे क्वेश्चन विचारले जातात, कसे विचारले जातात, हेही आपण इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, ओके. आता राहतो प्रश्न की मॅडम हा जो सगळा सिलेबस आहे हा सिलेबस आम्ही कव्हर कुठून करणार? ठीक आहे, तर तुम्हाला यायचं आहे Ksagar पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती, Ksagar पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईट. ठीक आहे, ओके. याच्यामध्ये जर तुम्ही गेला तर याच्यामध्ये मी तुम्हाला सुरुवातीला करंट अफेअरसाठी पुस्तक सांगेन. करंट अफेअरसाठी तुम्ही तर लेटेस्ट जनरल नॉलेज 83वी आवृत्ती वापरू शकता, लेटेस्ट जनरल नॉलेज, ओके, हे वापरू शकता. सोबतच तुम्ही काय करू शकता, स्मॉलेस्ट जनरल नॉलेज, ज्याच्यामध्ये तुम्हाला 2024 सहित सगळे करंट अफेअर्स मिळून जातात. ओके, कारण करंट अफेअर्सचा पण भाग तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाणार आहे, जो की 15 मार्काचा जो सेक्शन आहे त्याच्यावर. ठीक आहे, क्लिअर. त्याच्यानंतर इथं तुम्हाला मराठी सेक्शनमध्ये जर तुम्ही गेलात ना, बघा इथं मराठी तुम्हाला आहे, मराठी भाषिक ज्ञान, तर कोणत्याही एक्झामच्या मराठी सेक्शनमध्ये जावा, मराठी शब्दसंग्रहासाठी पण तुम्हाला भरपूर इथं पुस्तकं मिळून जातील. त्याच्यानंतर तुम्हाला इथं इंग्रजी उतारे वगैरे किंवा मराठी व्याकरण असेल, इंग्रजी शब्दसंग्रह असेल, तर मराठी इंग्रजीसाठी पण इथं तुम्हाला पुस्तकं भरपूर अवेलेबल आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, मराठी आणि इंग्रजीसाठी. ओके, क्वेश्चन पेपरची सुद्धा पुस्तकं आहेत, इतर एक्झामच्या क्वेश्चन पेपरची आहेत, ती जरी वापरली तुम्ही तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर जो बुद्धिमत्ता आणि अभियोग्यतेचा भाग येतो, बुद्धिमत्ता, याच्यामध्ये तुम्ही बुद्धिमापन चाचणी, स्पर्धा परीक्षा प्रश्नसंच असतील, परिपूर्ण अंकगणित असतील, स्पर्धा परीक्षा संपूर्ण अंकगणित आहे, तर ही पुस्तकं तुम्ही वापरू शकता. ओके, हा जो गणित विषयक तुमचा भाग येतोय त्याच्यासाठी. ठीक आहे, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्ही जर इथं बघितलं तर पॉलिटी ऑफ इंडिया तुम्ही वापरू शकता. तुमचा जो 10 मार्काचा भाग आहे, जिथं तुम्हाला भारतीय राज्यघटनेतील शिक्षण विषयक तरतुदी विचारल्या जातील, तर या पुस्तका ॲक्च्युली हे पुस्तक खूप मोठं आहे, पण इथून तुमचा बराचसा भाग जो आहे 10 मार्काचा तो पण इथं कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता तुमचा राहतो कोणता भाग याच्यामध्ये, माहिती तंत्रज्ञान. ठीक आहे, आणि बाकीचा जो भाग आहे ना, बाकीचा बघा जो तुमचा अध्ययन अध्यापन पद्धती वगैरे आहे ना, तर त्याच्यासाठी तुम्ही हे TET टेटशी रिलेटेड जी पुस्तकं आहेत ना, शिक्षक अभियोग्यता, कल आवड समायोजन, ही पुस्तकं वापरली तरी चालते. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर असं एक कम्प्लीट बुक जर म्हटलं आपण केंद्र प्रमुखचं, तर इथं केंद्र प्रमुख भरती परीक्षा दुसरा पेपर आपल्याकडे इथं आहे बघा, केंद्र प्रमुख भरती परीक्षा पेपर 2 घटकनिहाय वस्तुनिष्ठ. ओके, शशिकांत अन्नदाते सरांनी आणि स्वाती शेटे मॅडमनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. तर ज्या ज्या पेपरसाठी विद्यार्थी टेन्शन घेतात ना, टेन्शन घ्यायची काहीच गरज नाहीये. हे एक पुस्तक तुम्ही वापरा, या पुस्तकातून तुमचा बराचसा सिलेबस कव्हर होऊन जाईल. याच्यामध्ये तुम्हाला शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम, शैक्षणिक नवविचार आणि प्रवाह सगळं तुम्हाला पुस्तकामध्ये वस्तुनिष्ठ प्रश्न मिळत आहेत. सेटनेट, टेट आणि TET साठी सुद्धा हे पुस्तक अतिशय महत्वाचं आहे. ठीक आहे, आणि स्पेशली हे पुस्तक आहे आपलं केंद्र प्रमुख पेपर 2 साठी घटक निहाय वस्तुनिष्ठ. ओके, चला, तर अशा पद्धतीची पुस्तकं तुम्ही वापरा आणि या पुस्तकांमधून तुम्ही तुमचा जो प्रॉपर रिझल्ट आहे तो रिझल्ट आणू शकता.
सगळ्यात महत्त्वाचा आहे आपला दुसरा पेपर आणि दुसऱ्या पेपरसाठी एक कंप्लीट बुक अवेलेबल आहे. तुमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणी कोणाला माहीत नसेल तर नक्की सांगा, कारण पेपर 2 साठी विद्यार्थ्यांना खूप जास्त एफर्ट्स घ्यावे लागतात. पण जर तुमच्या हातात एक प्रॉपर पुस्तक असेल, ज्या पुस्तकातून तुम्हाला शालेय शिक्षणातील नियम, शालेय शिक्षणातील अधिनियम, शैक्षणिक नवविचार प्रवाह हे जर सगळं तुमचं कंप्लीट होत असेल, ठीक आहे, तर टाइम न घालवता तुम्ही हे पुस्तक आजच वापरायला स्टार्ट करा, कारण तुमची कॉम्पिटिशन जी राहणार आहे पेपर 2 साठीच राहणार आहे. पेपर 1 सगळ्यांना जमणार आहे, मी आधी पण तुम्हाला सांगितलं होतं. तर जे विद्यार्थी पेपर 2 साठी पुस्तक मागवणार आहेत, पुस्तक मागवताना जर काही अडचण आली तर तुम्ही मला मेसेज करू शकता. या पुस्तकाची परचेस लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देते, किंवा तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवरती जरी गेलात Ksagarच्या केंद्रप्रमुख म्हणून टाईप करा, हे पुस्तक तुम्हाला तिथं मिळून जाईल. ओके, चला चॅनलवरती असणारे नवीन विद्यार्थी काही शंका आहेत? चला नसतील तर आपण इथं थांबूया. उद्या आपलं पुन्हा सेशन होणारच आहे, मे बी तलाठीचं होईल किंवा केंद्रप्रमुख भरतीशी रिलेटेडच होईल. आज फक्त आपण सिलेबस इथं डिस्कस केलेला आहे, कोणत्या घटकाला किती मार्क्स आहेत आणि तुम्हाला तयारी कशा पद्धतीनं करायची आहे. ओके, चला तर थांबूया आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.